आईलाच काळजी असते ना. पिकनिक करायला आलो आम्ही. <laughs> पाय दुखायला चालू झाले म्हातारीचे.
केवढी गर्दी होती.
गर्दी भरपूर आहे, हे बघा, फुल गर्दी आहे फुल. तर गावाला आलो आम्ही. रिक्षा गेली एक भरली, हे बघ टमटम गाडी होती ती गेली. जंगली आहे ती, ती बघ ओरडते कशी. <laughs> अरे बाबा, आई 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 <laughs> एवढा आवडतो कच्चच खायला लागला. नवरी बाईची मस्त मस्त मेहंदी काढली, छान मस्त केक आहे, छान आहे. बापरे भरपूर वडे आहेत, शंभर किलो आहेत का? मुहूर्ताचे वडे आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. माझ्या नंदेचं लग्न आहे, म्हणजे मिस्टरांच्या मामाच्या मुलीचं आता लग्न आहे. तर ॲक्च्युली काय झालं आहे, video सगळे आहेत, फक्त माझे जे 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 मी इंट्रो दिलेले आहेत, म्हणजे जे आपण video चं सु सुरुवातीला जे इंट्रो देते मी, तर ते सगळे डिलीट झालेत माझ्याकडून. तर त्याच्यामुळे मी आता इंट्रो देते आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगते की कुठला कुठला ब्लॉग आहे ते. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आम्ही भिवंडी टू भिवंडी भिवंडीपासून ते अलिबागपर्यंत कसा प्रवास केला आहे आणि नवरीचा मेहंदीचा थोडाफार आणि लग्न लग्न मंडपामध्ये पण जे काय होईल तर ते पण दाखवणार आहे. म्हणजे थोडंफार म्हणजे प्रवासच दाखवणार आहे याच्यामध्ये. आणि उद्याचा जो video येणार आहे तो हळदीचा आहे. आणि इंट्रो तर सध्या आता याच साडीवर येतील.
लागलेले आहेत.
करोल
करोली करोली हे आमची दुसरी करोली इकडे बसली मेहंदी काढून, दोन्ही हातावर काढलेली.
आज्ञा हा काय
जास्त वेळ ठेवणार नाही
तिने पण दोन्ही हातावर.
ती जास्त आता
आणि आता जास्त वेळ नाही, फक्त पाच मिनिटाचा शो आहे. एवढी फुल कशाला काढते, थोडा हाफ काढायचे.
हापच आहे आता ते बघ, आज्ञाची झाली मेहंदी काढून,
लग्न तुझं नाही आहे.
झोपायची
कृपाची पण झाली मेहंदी काढून. आता झोपणार आहेत दोघी पण. सकाळी लवकर उठायचं आहे म्हणून.
म्हणून लवकर उठायचं आहे.
मी तर लवकरच उठते.
झाले
आमची दोघांची
एक वाजलाय बघा, तुम्ही बघू शकता.
दीड वाजायला आला.
आमची दोघांची मेहंदी खराब पण झाली. आमची दोघांची मेहंदी निघ.
हे बघा निघत आली म्हणून आम्ही आम्हाला झोपच नाही येते. उद्या हे जायचं ना आद्या.
हा,
Good night.
Good night, सकाळी भेटूया.
आम्ही झोपलो पण.
गुड नाईट, गुड नाईट मंडळी. बाय मंडळी.
बाय.
हा चला चला, झाला सगळं. सकाळी किचनमध्ये सगळं आवरलं आणि पटापट सगळं. खिडकी थोडीशी बंद कर, ओपन नाही ठेवायची ना सगळी.
हे बघ, मा- पप्पाने आम्हाला मार खाल्लाय.
पप्पा याची वाट बघत होतो. किती वेळ ठेवणार आहेस मांस तो? थोडा वेळच.
हे घे.
चला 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 अलिबागला चला.
हे बघ, अलिबागला आम्ही परत गेलो होतो.
पैसे आतच.
पप्पा
दमली लगेच.
अ घाम येतात हाताला.
काय घेतलंस?
हा, आम्ही पोहोचलो भिवंडीच्या स्टेशनला.
हा, हे पकडून घाम येतो.
हा बघा, भिवंडीचं स्टेशन आहे, Railway station.
फाटा.
साडेबारा वाजलेत, साडेबारा वाजून गेले, पावणे एकची गाडी आहे.
आज्ञा, तू काय झालीस? एक्सरसाइज. एक्सरसाइज झाली.
एक्सरसाइज झालीस? एक्साइट एक्साइट नाही बोलत, एक्सरसाइज झाली बोलते मी. मी मी आणलेत कांदे पोहे नाश्त्याचे. मिस्टर नाश्ता केला नव्हता म्हणून त्यांच्यासाठी आणले. आणि इकडं हम्म, चालू झाला खाना खजाना आहे ना.
चालू झालं आमचं खाणं.
गाडीत बसला का लगेच खायला लागतं त्यांना.
भूक लागली.
मग सकाळी नाश्ता तर करून आलेत, कांदे पोहे खाऊन आलेत ना.
अरे बघ, पोहेच खाल्लंय.
ए अगं हात खराब होतील बाय.
मी सॅनिटायझर लावला.
नाही पण ते चिकट होईल ना हात. एक पिशवी ठेव.
चाललाय थोडं मारा मारा.
हम्म, असं थोडं वेळ प्रेम करतात, थोडं वेळ मारामाऱ्या करतात लगेच आहे ना.
आई, मला ग्लास दे.
डायरेक्ट बॉटलमधून घे ना, ग्लास कशा काढते आता.
आईने पूर्ण व्यवस्था करून आली आहे. पोहे पण आणलेले, हे भात हे आणलाय, ग्लास पण आणलेला आहे.
मग सगळी मग आईलाच काळजी असते ना. पिकनिक करायला आलो आम्ही. <laughs> पिकनिक चालू आहे ना.
सगळं घरचं हल्ला.
हा, आणि पनवेलवरून आता जाणार रिक्षानी पनवेल स्टेशन. आता चालू रिक्षानी एस टी स्टँडला आणि पनवेल स्टेशनवरून. ॲक्च्युली जवळच आहे, पण आता बॅगा वगैरे आहेत म्हणून रिक्षा करतोय, नाही तर मग इथून शॉर्टकटने दहा मिनिटावर काहीतरी रस्ता आहे. डायरेक्ट जायला गेला अलिबागला.
आली बा. आई, हे नाटकं चालू झाले.
हे बघ, हे बघ, नाटकं चालू झाली बघा.
हे पाय दुखायला चालू झाले.
बाय दुकान चालू झाले म्हातारीचे.
आम्ही एवढ्या वजन पकडतो, आमच्या पाय दुखतात का?
हा, काही नाही आता तर काय नाही घेतलं, बॅग नाही काय नाही, तरी पण हिला कंटाळा येतो.
काय दुखतं पाय सांग.
गाडीत बसलो आम्ही फायनली एक तासाने पनवेल घाट.
केवढी गर्दी होती.
गर्दी भरपूर आहे, हे बघा, फुल गर्दी आहे फुल. कारण बोट <laughs> होडी चालले, होडी चालले.
ओय ओय ओय.
बोट बंद होती ना, आता तिथून आलो असतो ना, तिकडून आलो,
बोट बंद होती ना म्हणून इकडनं जास्त गर्दी भेटली ना, तेवढी गर्दी नसते.
इथे आलोच नसतो.
बोट पण गेलो असतो.
इथे कशाला आलं असतं?
हा, बोटमधून गेलो असतो.
इथे गर्दी, बोटला गर्दी नसते.
बाबा, आजपासून इथं नाव मोगली.
उतरलोय कार्ले खिंडीमध्ये, गावाला आलो आम्ही.
आता आम्ही मागच्या वेळी पण आलेलो इथं.
<laughs> रिक्षा गेली एक भरली, ते बघ टमटम गाडी होती ती गेली. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, सहा वाजेपर्यंत पोहोचू आम्ही. प- सहा वाजेपर्यंत नाही, पावणे सहापर्यंत, पंधरा वीस मिनिटामध्ये पोहोचू.
आज सगळे
मोगलीच आहे ती, मोगली जंगली आहे ती, जंगली जंगली आहे ती. ती बघ ओरडते कशी. <laughs>
आपण दोनदा पुढे बसलो ना गाडीमध्ये.
शूटिंग करणार आहे ना. शनिवारचा बाजार.
ताडगोळी बघ, ताडगोळी किती यायला पाहिजे बाजारात. बाजार आला घेऊन त्याच्या घराला. नाही बा, इकडे पुढं. हा इथे इथे इकडे थांब. हा चला, तो बघ कुत्रा आहे, ती बघ. <laughs> जा इब दीदी आहे, दीदी सोबत जा. कोण आला रे, कोण आला रे? मंदिर मामा. होय काय रे, ओळखलंस का? हसता video बघितलंस का? आवडली? हो <laughs> कार्टून, हे कार्टून, कार्टूनच्या कार्टूनी चालू झाल्यात. हे बघ, अरे अरे वा वा वा, अरे वा मस्त लागला बिचाराचं, लागलं ग लागला. <laughs> त्याला धडकतच असतो.
कुठल्या जन्माचा बदला घेतोस माझ्याशी?
तेच ना, कुठल्या जन्माचा बदला घ्यायला आला काय माहिती भाऊ बनून तुला. हा ये <laughs> चला चला चहा घे, चला नाश्ता करा. काय खातो? टोस्ट खातो? गरम आहे चहा, थांब जरा. तू दूध नाही पित? दूध नाही पित तू का? काय बोललास? बदमाश? कोण बदमाश आहे? कोण आहे बदमाश?
हाय तू आहे
कोण बदमाश आहे? कोण? बघ एवढी चहा सांडली मी, तूच बदमाश. <laughs>
गुड्डा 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 गुड्डा
कोण गुड्डा?
त्या दिवशी आम्ही जाम खेळलो ना, पूर्ण सोफ्याची आठवतंय?
ही गुड्डी आहे. तुला कोण आवडते या दोघींमधली?
चादरी बिदरी
तुला कोण आवडते?
गुड्डा गुड्डा गुड्डा.
कसला गुड्डा?
चादरीची.
ही आवडते? ही आवडते तुला? हा मांजरी आहे ती.
मांजरी.
ही गुड्डा आणि ही मांजरी.
पहिले आलो होतो ना तेव्हा आम्हाला मांजर होतं, तो पण बोलतो आता मला.
ही मांजर आहे. आणि तू कोण आहे मग?
बस.
बदमाश.
आई तो तिकडं पण अजून एक आहे.
चला तू ये, तू येतोस का रे?
मी झाली रेडी.
रेडी झाले आम्ही पण रेडी झालो. चला उठण्याला तू येतोस ना?
मी पाठवेल तेव्हा.
मम्मी कशाला पाठवा पाहिजे माझ्यासोबत? चल चल.
नाही मम्मीला.
मका आवडतो तुला काय रे? अरे बाबा, म- आई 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 आई. <laughs> एवढा आवडतो कच्चच खायला लागलास. <laughs> तू येतोस काय माझ्यासोबत? काय रे येतो तू? हा आत्ताच आलो, म्हणजे संध्याकाळी आलो. हे जेवणाची सगळी भाजी जे कापून ठेवलेत वाटतं. मग आजचं जेवण स्पेशल तुमच्याकडनं काय केलं स्पेशल?
काय नाही, आमटी आहे बेड्याची.
बिरड्याची आमटी तुम्ही करताय? अरे वा. चला आम्ही आलो होता लग्नाच्या घरी. नवरी नवरीची मेहंदी चालू येते, नवरी बाईची मस्त मस्त मेहंदी काढली, छान कलर पण आला, कलर पण मस्त आलाय <laughs> आत्ताशीच. आणि नवरीची करवली आहे, करवली पण मस्त काढली मेहंदी, बघू छान.
पायरी पण
आणि ही कोण आहे? ओळख सांग, सांग ग कोण आहेस? मैत्रीण? मैत्रीण काय तुमची मैत्रीण? अच्छा बहीण आहे काय? आणि या ताई आहेत, त्यांनी पण मस्त मेहंदी काढले, बघू छान. काय अरे तो पण नवरा <laughs> नवरा बसला आधीच. <laughs> तुला हळद लावायची की काय? हा तुला लावायची हळद? चल लावूया. आता लाग. हे बघ ती एक बसली करवली अजून. <laughs> नवरीच्या आधीच तयारी चालू आहे यांच्या. ए उड्या नाही मारायच्या, उड्या नाही मारायच्या. अरे वा मस्त मस्त केक आहे, छान आहे. ए थांबा पहिले का.
ए ह्यांनी पावडर नाही लावले. जा.
ही आमची अं, काय पुतणी आहे माझी, माझ्या दिराची मुलगी आहे, म्हणजे मिस्टरांच्या मामाच्या मुलाची मुलगी. नाव सांग भाऊ, श्रेष्ठा तुझं नाव? तुम्हाला पण घेते, वय- वहिनी आहेत. <laughs> असू दे, मस्त खरंच छान दिसतंय. असू दे असू दे, वहिनी आहेत आमच्या, अं, योगेश भाऊंच्या मिसेस आहेत. मेहंदी बघू, मस्त छान मेहंदी काढली. सगळ्या करवल्या तर तयार झाल्यात बघा. या आई आहे त्यांच्या वहिनींच्या.
मी तर कालच झाली.
ही बघ, आणि ही कालच झाली.
आणि असं सगळं इथे लग्नाचं वातावरण चाललंय. मंडप पण मस्त टाकलाय बघा. हे मी आमच्या मिस्टर जे मोठे मामा आहेत, <laughs> मामा आहेत. <laughs> बघ, करवली, मोठी करवली तयार होते इथे. मस्त मेहंदी काढते का, छान काढते. आणि ही कुठली आहे ताई, नाव सांग तुझा? गावातच आहेस, नाव काय तुझा? सेजल. छान मेहंदी काढते मस्त.
आहे.
हम्म आमची करवली तयार झाली मस्तपैकी छान अशी. आणि नवरीच्या वरची डिझाईन काढलीस ग, भारीच.
नवऱ्याचं नाव नाही काढलं पण तू.
हाय गाईस,
हाय. <laughs> आपल्याला नवीन ब्लॉगर भेटलाय, उद्यापासून माझ्यासोबत ब्लॉगिंग करणार आहे. <laughs> हा काय, आपण रील बनवूया तुझे.
मग ती डान्स बिन्स मस्त करते. बाबा टाकतात बघतो आम्ही.
उद्या हळदीच्या दिवशी बनवूया.
चालेल चालेल, उद्या हळदीची मस्त जी रील बनवूया आपण. डान्स मस्त की तयारी वगैरे करून ये छान अशी, आणि आपण तयारी करू.
सकाळी करूया.
चालेल चालेल, मस्त डान्स कर. बाय. अक्षता आहेत, अक्षता भरत आहेत तिथे.
मध्ये फेमस हो पप्पा, पप्पा युट्यूब मध्ये फेमस हो. बोल हाय गाईस.
एवढ्या जोरात बोलते, एवढ्या जोरात बोलते.
माझी आई. पप्पा हाय बोल. हाय हाय
हाय. तिला किती खुशी झाले पण vlog मध्ये येते तर जामच खुश झाले ती. पण मेहंदी काढते सेजल, मेहंदी काढते माझ्या.
हाय गाईस, तर मी आले नित्याकींच्या इथे आणि आता नित्याकींची मेहंदी चालू आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे बघा माझी छकडी, ती बघा माझी मम्मी, ती बघा एक फॅशन शो आली.
सेजल इथे मेहंदी काढते.
आणि ही बघा माझी आई बसले.
बघा इथे मस्त अशी मेहंदी काढली माझी छान. इकडे पण काढायची आहे थोडीशी, अजून पेंडिंग आहे. तर बघा इथे जेवायला बसले सगळी मंडळी.
सगळा खा तू, मला पण एक घास पाहिजे.
भाऊ का जेवायला बसले का भरवायला बसले?
भरवाला एक खायला लागल, एक खायला लागल. ए बाई, एवढूसा खायला लागल.
वड्यांची तयारी चालली इकडे, तळायला घेतलेत. आणि वड्यांचं पीठ दाखवते तुम्हाला मी. बापरे भरपूरच आहे. किती आहे अशा पीठ हा? सुगंध छान येते बघा. एवढे वडे आहेत, बापरे भरपूर वडे आहेत. शंभर किलो आहेत का? शंभर किलो वडे आहेत जवळजवळ. आता तुम्हाला किती वाजतील इथे? चार वाजतील ना? किती तर तिघी जणी आहेत. अच्छा हे बघा आता लग्नाचे वडे आपले, हे हळदीचे वडे आहेत. आणि सुगंध तर मस्त येते, भारी येते एकदा. वेलची पूड वगैरे टाकले का याच्यात? हा वेलची छान वास होते.
इथं टीम टीम चालली.
टीम टीम चालली आमची. अरे रुद्रांशला मज्जा आली ना? रुद्रांश, तुला मज्जा आली ना?
नशीब याला हनुमान.
आ बाबा, राग आला रुद्रांशला.
अरे राग आला राग.
ए बाबा बाबा नको, तुझा राग लय भारी पडतो आम्हाला.
मला तर जास्तच भारी पडतं.
हा ना,
त्याची शांती करायची आहे.
हा बोलतो मला याची हनुमान मंदिर गेलोय, हनुमान मंदिर आज हनुमान झोपला नाही होता, याची शांती करायची पप्पा बोलले हनुमान मंदिर गेलो शनिवारी असं
एकटा शांती का ब्राह्मण म्हण नको काय शांती बाबा.
खरंच महाराज बोलले.
महाराज बोलले. अच्छा मा ए ते बघ, शांती खरंच करायला लागल.
खरंच
शांती करायला लागेल. हा
आतल्याची मग केलेली, पण तिची आता शांती झाली.
आई ग देवा. मेंदू वडे, मेंदू वडे.
मेंदूवडा.
हो, स्पेशलच आहेत.
मेंदूवडा.
अलिबागचे स्पेशल वडे आहेत ते. अलिबागचे वडे भारी लागतात, एकदम टेस्टी असतात.
हे डायरेक्ट सही आहे की असं वाटते की मोमोजच बनवतात.
हा, मोमोज ना ते डोनेट डोनेट.
Donut donut bye.
नवरी बाई तर पाडते वडे, मुहूर्ताचे वडे. हळू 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 सांभाळून.
काय नाही आहे
हा मोमोज आहे की काहीतरी वेगळंच.
काय काय?
वडे तयार झालेत आणि अजून होत आहेत. तिकडे पण तळून झालेत रेडी. मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.